नमस्कार, मी हेमंत शेंडे. INDIA DASTAK NEWS TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत क्षण मुखानंद सभागृह येथे प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी महिला निर्धार मेळावा आयोजित केला. या मेळाव्यामध्ये अजित पवार, प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, रुपाली चाकणकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे संपूर्ण मंत्री, ज्येष्ठ नेते उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. या मेळाव्याकरता चंद्रपूर जिल्ह्यातून शेकडो राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला पदाधिकारी, जिल्हाध्यक्षा रंजना पारशिवे, कार्याध्यक्ष अर्चना बुठले तथा शहर जिल्हाध्यक्ष चारुशिला बारसागडे यांच्या नेतृत्वात मोठ्या उत्साहात मुंबईकरता रवाना झालेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नितीन भटारकर यांच्या उपस्थितीत मुंबई जाणाऱ्या वाहनांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा दाखवून मुंबईकरता बसेस रवाना करण्यात आला. यावेळी अनेकांच्या उपस्थिती पाहायला मिळाली.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या INDIA DASTAK NEWS TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.